Hello, good morning. आज बाहेर बघू शकता पूर्ण उजेड झालेला होता आणि आज मी उठलेली आहे लेट, कारण हा ब्लॉगसुद्धा तुम्हाला तितकाच लेट बघायला मिळतोय. हा व्लॉग आहे आपला संक्रांतीच्या दिवशीचा. थोडंसं एडिटिंगला वेळ न मिळाल्यामुळे थोडासा लेट पो लेट पोस्ट करते, सो सॉरी. सो आज मी let उठली होती कारण मुलांना स्कूलला सुट्टी होती, मलाही क्लासेसला सुट्टी असल्यामुळे. आणि आपल्याला माहीत आहे की संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही सण करायचा नाही आहे, तर आपल्याला करायचा आहे फराळ, कारण संक्रांतीच्या दिवशी होती एकादशी. सो मग आज उपवास असल्यामुळे काही तशी घाई नव्हती. मग मी थोडंसं लेट उठले आणि उठल्याबरोबरच झाडू, सडा वगैरे करून घेतला. सडा झाल्यानंतर मग रांगोळीची तयारी करायची होती, कारण आपण इतर वेळेला तर वेळ नसतो रांगोळी काढायला, पण ॲटलिस्ट सणाच्या दिवशी तरी काढली पाहिजे. मग अशा पद्धतीने रांगोळीची वगैरे तयारी करून घेतली. आणि ड्रॉइंग माझी एवढी चांगली नाही आहे, मी आहे इंग्लिश टीचर, सो रांगोळी चांगली नसेल वाटेल तर इग्नोर करा, बट मी प्रयत्न केलेला आहे छानपैकी. अशा पद्धतीने छानपैकी रांगोळी काढून झाल्यानंतर मी आले घरात. एक साईडने बघू शकता मस्त खिचडी आणि दुसऱ्या साईडने चाललेले आहे साबुदाणे वडे. आता तुम्ही म्हणाल की हे दोघ दोघं मीच कसं काय करते, तर हे घ्या तुमचं ॲन्सर की मी एकटी नाही करत आहे, माझे मिस्टर मला हेल्प करताय. आणि आजच नाही तर प्रत्येक दिवशी प्रत्येक कामात मला त्यांची हेल्प असते. मग ते मुलांची स्कूलची तयारी असो, टिफिनची तयारी असो, क्लिनिंग असो किंवा शॉपमध्ये असो, सगळ्या गोष्टींमध्ये ते मला हेल्प करतात. आणि सगळ्या पुरुषांनी अशी हेल्प प्रत्येक लेडीजला ही केलीच पाहिजे. अशी हेल्प झाली ना तर लेडीज लाईफमध्ये अजून पुढे जाऊ शकते आणि तिला अजून म्हणजे एनर्जी येते की आपल्याला सपोर्ट करणारं कोणीतरी आहे आणि आपले कामं वाटून घेणारेसुद्धा कोणीतरी आहे. सो मला अशा पद्धतीने नेहमीच हेल्प होत असते. अशा पद्धतीने फराळ झाल्यानंतर मस्त आज ब्लॅक साडी वेअर केलेली होती आणि ही साडीसुद्धा आपल्या शॉपमधली आहे बरं का. कोणाला जर हवी असेल तर कॉन्टॅक्ट करा मला. मस्त गडवाल पॅटर्नमधली मी साडी वेअर केलेली होती. ब्लॅक कलर बघू शकता किती सुंदर दिसतोय आणि या साडीमध्ये मी थोडीशी स्लिम पण दिसते बरं का. दिसते की नाही माहीत नाही, तुम्ही मला सांगा, पण मला वाटतंय की दिसते थोडीशी. सो मग आता व्हिडिओ कोण काढतंय, तर व्हिडिओ काढताय माझा चिरंजीव. त्याला जायचं होतं पतंग खेळायला, पण त्याला जबरदस्ती मी आणलेला आहे व्हिडिओ काढण्यासाठी. मस्त गोल गोल फिरून वेगवेगळ्या रील्सची तयारी केली, छानपैकी मस्त फोटोज काढून घेतले. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचं टेन्शन बघू शकता की मला जायचं होतं शॉपवर, तरीही मी मस्त फोटो आणि व्हिडिओ काढायला काही थांबले नाही. सो व्हिडिओ काढले, मस्त फोटो काढले, वेगवेगळ्या पोज दिल्या, वेगवेगळ्या गाण्यांवरती रील बनवली. आणि जसं की आपल्याला माहिती हा काईट फेस्टिवल आहे, सो काईटसोबतसुद्धा एक फोटो काढून घेतला. आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला माहिती आहे की फक्त फोटोच नाही, तर पूजा पण करायची असते. सो मग अजून थोडेसे क्लिक करून आणि मग पूजेची पण तयारी करायची होती. मग अशा पद्धतीने दोन तीन पोजेसमध्ये फोटो काढून घेतले आणि जायचं होतं शॉपवरती, त्यामुळे मग पटकन खाली आली आणि लगेच पूजेची तयारी करून घेतली. सो आपल्याला माहिती आहे की हा जो सण आहे तो सुवासिनींसाठी किती इम्पॉर्टंट आहे. हा सुवासिनीचा सण मानला जातो, त्यामुळे हे जे खण आहे ना हे सुवासिनीचं प्रतीक म्हणून हे पूजले जातात. आणि त्याच्यामध्ये जे सामान असतं ते आपल्याला माहिती की हिवाळ्यामध्ये जे पोषक असं पदार्थ असतात ते त्याच्यामध्ये आपण टाकतो आणि तिळगुळसोबत हळदी कुंकू लावून अशा पद्धतीने पूजा करतो. आमच्याकडे असे करतात, असे खण पूजतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने मग मी ही पूजा करून घेतलेली आहे. आणि ह्या चॅनलवरती मी मिक्स कंटेंट अपलोड करते, जसं की आपलं गारमेंटचं शॉप आहे. सो शॉपमध्ये जे वेगवेगळे व्हरायटीज येतात त्या पण मी याच्यामध्ये दाखवते आणि अशा माझं जे डेली रूटीन आहे ते पण शेअर करते. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि आपलं जे शॉप आहे ते लेडीज आणि किड्स वेअरमध्ये आहे. सो वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायलासुद्धा मिळणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर पटकन फॉलो करून घ्या की जेणेकरून असे इंटरेस्टिंग ब्लॉग आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे ड्रेसेस तुम्हाला साड्याज वगैरे बघायला मिळतील. मस्त गॅलरीमध्ये पण एक दोन फोटो काढून घेतले ना, अशा पद्धतीने तो दिवस संपला.